आमरण उपोषणचा आज तिसरा दिवस आहे, चौथा दिवस आहे आणि आपण पाहू शकता की देगलूर शहरातले आमरण उपोषणकर्ते आपल्यासोबत आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत, झोपेचं सोंग घेणाऱ्या या प्रचाराला जागे करण्यासाठी आज का आमरण उपोषणाला करावं लागलं? परंतु आज पत्रकार मारुती कुडकेवार त्यांचे अन्य मित्र आज या शासनाला जागा करण्यासाठी आमरण उपोषण करत आहेत. आपण पाहू शकता की आज मारुती कुडकेवार माझ्यासोबत आहेत. काय सांगाल की नेमकं आमरण उपोषण करण्याची वेळ तुमच्यावर का आली?
सर, देगलूर मौजे शेळगाव येथे दलित वस्ती अंतर्गत आपलं शेळगाव येथे जलजीवन मिशन अंतर्गत होत असलेले काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत असल्याबाबत आम्ही संबंधित कार्यकारी अभियंता अधिकारी
किती दिवस झाले त्यांना तुम्ही निवेदन देऊन या लोकांना?
19 जानेवारीला दिले होते.
त्यानंतर अधिकारी तुम्हाला काय पत्र दिले?
त्यानंतर आम्हाला कुठलं पत्रव्यवहार दिलेलं नाही, बसू नका म्हणलं नाही किंवा त्याच्यावर चौकशी करण्यात दिलं असं काही कुठलं पत्र दिलेलं नाही. त्याच्यानंतर आम्ही दुसरा मग बसणार आहोत म्हणून दिनांक 25 तारखेला आम्ही पुन्हा आणि संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांना.
निकृष्ट दर्जाचं जे काम झालेलं आहे ते तुम्हाला माहीत होतं का?
नाही नाही, पहिलं काय माहीत नव्हतं. जाऊन स्वतः आम्ही जाऊन पाहिलं, त्याच्यामुळं आम्हाला कळलं.
आता नेमकं तुमचं इथं बसल्या उमर उपोषण बसल्या, मग आता प्रमुख मागण्या तुमचे काय आहेत?
आमची प्रमुख मागणी आता जे ठेकेदार चुकीचं काम केलं त्यांना काळी यादीत टाकून द्यावं आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे संबंधित अधिकारी त्यांना ज्या ठेकेदाराला पाठीशी घालत आहेत त्या अधिकाऱ्याला निलंबित करावं, अशी आमची कठोर भूमिका राहणार आहे.
जोपर्यंत तुमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही असंच उपोषणाला बसणार आहोत का?
जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसून राहणार आहे.
हां, ते मग नेमकं याचं नेमकं बसण्याचं
बसण्याचं कारण अति म्हणजे अति खराबात टाकी बांधण्यात आहे तिथं, ते नदीच्या काठ्यावर बांधलेलं आहे. आमचं एवढंच आहे की म्हणण्यात बाबा तिथं पुरा कुजलेले सळे समजा किंवा इतर अवजारे जे यूज करतात पूर्ण पूर्ण पूर्ण.
निकृष्ट दर्जाचं काम झालं त्याचे.
तर आमचं म्हणणं आहे की आणि एकतर नदीच्या काठावर आहे ते, वर्षाला एक 5 फुटी जरी धरलं तर ते या त्या 5 वर्षामध्ये पूर्ण पूर्ण ते पडून जाण्या ते मार्गावर आहे. आणि शासकीय जे आहेत ते कोणाच्या बळावर काम करायलेत आणि आपण जे 2-3 वेळेस सभा बसले आणि कुठल्या सभामध्ये आणि कुठलाच माणूस ते काम करा असा आदेश दिलेला नाही, तरी पण ते कोणाच्या बळावर काम करायलेत, शासकीय माणूस असो किंवा आपलं जे कॉन्ट्रॅक्टदार असो, त्यांना जे कायद्यानुसार जे कारवाई होईल त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. त्यासाठी जोपर्यंत ते कायदा त्यांच्यावर गुन्हा होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
अभियंता यांना सुद्धा माहीत होतं का त्याच्यावर कानावर त्यांना टाकलं होतं तुम्ही अभियंताच्या?
हा, टाकलं होतं ना, 19 तारखेला निवेदन दिलेलं होतं.
अभियंताचं म्हणणं काय आहे?
आम्ही त्यांच्यावर चौकशी करू म्हणून नोटीस आली आम्हाला, आम्ही त्याचा नोटीस वगैरे काय घेतलेला नाही. जोपर्यंत तिथं जाऊन प्रत्यक्षात बघून ते जे खराब काम झालेले आहे ते पाडून टाकून द्यावं म्हणून आम्ही जोपर्यंत ते होणार नाही काम नुकसान ते आम्ही इथून उठणार नाही.
अभियंता आणि गुत्तेदार यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे तुमचं म्हणणं आहे?
हां, पूर्णपणे जे चौकशी करून त्यांच्यावर काय कारवाई झाली पाहिजे एवढंच आमचं म्हणणं आहे.
जसं की आपण पाहू शकता की अजून उपोषणकर्ते आपल्या सोबत आहेत. काय नाव सर आपलं?
सायलू नागनाथ कृष्णापुरे.
राहणार?
राहणार शेळगाव, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
नेमकं तुम्हाला इथं उपोषण करण्याची वेळ आली आहे, चौथा दिवस झाला तुमचं उपोषणाला. कोणी अधिकारी तुम्हाला येऊन विचारलं का इथं?
नाही सर, अजून कोणी अधिकारी आलेले नाहीत. हो, आणि कारण काय माहिती नाही, जे भ्रष्टाचार काम करत आहेत ते भ्रष्टाचार नको आहे म्हणून आम्ही अमर उपोषणासाठी बसलेले आहोत.
बरं, जे काम जे आता निकृष्ट झालंच आहे त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः जाऊन पाहणी केली का त्याच्यामध्ये?
हां, केल्या साहेब. आमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहेत, त्यामुळे आम्ही निवेदन पण दिलेले आहे. एक महिन्याच्या अगोदर दिले आम्ही, त्याचं सिस्टमॅटिक पाहिजे म्हणून. आतापर्यंत आम्हाला रिक्वेस्ट आलेली नाही.
शेळगाव येथे निकृष्ट दर्जाचं जे काम आहे जलजीवन मिशन अंतर्गत जे चालू आहे, अभियंता आणि गुत्तेदार यांच्यावर कायदेशीर शासनाने कारवाई करावी आणि ते काम सुरळीत चांगलं व्हावे यासाठी आज चौघे उपोषणकर्ते आज चौथा दिवस आहे, परंतु आजपर्यंत यांना कोणी कार्यकारी अधिकारी अभियंता येऊन त्यांची साधी भेट घेतली नाही हे आपल्याला सांगू इच्छितो. देगलूर शहर मी सैसमी Meri Awaz News 24 live, Deglur.
अपने शहर से जुड़ी हर खबर जानने के लिए जुड़े रहें Meri Awaz News 24 live के साथ और Meri Awaz News 24 को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब।